ताज्या बातम्यांसाठी एम एच एकेचाळीस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मालेगाव महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक येत्या पंधरा जानेवारी रोजी होत आहे. त्या पार्श्वभूमीवर मालेगावात सर्वच पक्षांच्या प्रचाराची जोरदार सुरुवात झाली आहे. भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांच्या प्रचाराचा शुभारंभ रवींद्र चव्हाण, प्रदेशाध्यक्ष, भारतीय जनता पार्टी, मंत्री गिरीश महाजन यांची भव्य जाहीर सभा मालेगाव संगमेश्वर येथील माळी मंगल कार्यालयात पार पडली. सभेपूर्वी मालेगाव शहरात भारतीय जनता पार्टीचे नेते डॉक्टर अद्वय हिरे पाटील यांच्या संपर्क कार्यालयाचा उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष माननीय श्री रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या शुभहस्ते तसेच माननीय नामदार गिरीशभाऊ महाजन साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले.
ताज्या बातम्यांसाठी एम एच एकेचाळीस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.